सोलापूर महानगरपालिकांच्या शाळांचे स्नेहसंमेलन हुतात्मा स्मृती मंदिरात मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, निखिल मोरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, ज्योती भगत, शिक्षणाधिकारी कादर शेख, प्रशासनाधिकारी संजय जावीर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर करीत वाहवा मिळवली. पाहूया या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.